मॉर्निंग फ्रेंड्स, तर इथं माझा स्वयंपाक रेडी आहे. आज बनवलेले आहेत पालकचे पराठे. पालक चिरून न घेताना त्याची प्युरी बनवली होती आणि प्युरी बनवताना त्यातच हिरवी मिरची, थोडंसं जिरं आणि 2 अगदी लसणाच्या पाकळ्या टाकून प्युरे करून त्याच्यामध्ये कणिक मळलेली आहे. कणिक मळताना त्याच्यामध्ये थोडंसं बेसन, हळद आणि मीठ चवीनुसार टाकलेलं होतं. सो इथं मस्त असे पालक पराठे रेडी आहेत. रात्री मी दही लावलं होतं, तर दहीसुद्धा इथं रेडी आहे. त्याच्यानंतर पोहे बनवलेत. सो नाश्त्यासाठी पोहे झाले आणि चवळीची उसळ केलेत आणि खूप दिवसानंतर केली. रात्री चवळी अशी भिजत घातली होती, सकाळी कुकरला लावली. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो आणि लसणाची फोडणी, कोथिंबीर वरून टाकलेली आहे, चवीनुसार मीठ, तिखट, हळद. <laughs> सो येस, सो या आजचा माझा असा हा स्वयंपाक. चपाती किंवा पराठे असे करते ना, गरम असतात, वाफ येते पूर्ण डब्याला, म्हणून आधी मी जाळीमध्ये काढून घेते आणि वाफ सगळी गेल्यानंतर अशी डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे अगदी ते व्यवस्थित राहतात, नाही तर पाणी सुटलं ना खावंसं वाटत नाही. आणि नाश्ता करण्याआधी लोणी कडवायला ठेवते, कारण काय झालं माहिती का, रात्रीच लोणी काढलं होतं, पण रात्री कडवलं असताना घरभर त्याचा वास राहतो तसाच. त्यामुळं म्हटलं की जाऊ दे, सकाळी उठल्या उठल्या तूप कडवावं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे तेही विसरून गेले, स्वयंपाकाला लागले. पण आता ना पटकन तूप कडवायला ठेवते. आणि ताक निघालं होतं त्याचं, तर आज कढी बिलकुल बनवणार नाही आहे, तर काय करेन याचं, तर आज मी फोडणीचं ताक बनवेन आणि त्याची मी कढी बनवत असते. पण मी 2-3 दिवसांपूर्वीच कढी बनवली होती, त्यामुळं आज मसाला ताक बनवेन. याच्यामध्ये ना जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसणाची फोडणी देईन वरून. छान असा मठ्ठा रेडी झालेला आहे. आता मी थोडासा यातला घेणार आहे आणि उरलेला फ्रीजमध्ये ठेवेन. दुपारचं थंडगार ताक प्यायलासुद्धा खूप छान वाटतं. आणि हे 2 ग्लास भरलेले आहेत, एक माझ्यासाठी, एक माझ्या मेडसाठी. चला तर मी पटकन रेडी होते, कारण मला जायचं आहे शॉपिंगला. हॅलो फ्रेंड्स, तर मी आणि मैत्रीण आलेलो आहोत एका मैत्रिणीसाठी गिफ्ट घेण्यासाठी. तिचा Birthday होता, गिफ्ट घ्यायचं आहे. सो येस, ज्वेलरी शॉपमध्ये आलोय आम्ही. आता बघू, म्हणजे ड्रेस घेण्यापेक्षा असं वाटलं की सिल्वर ज्वेलरी तर मिळेल आमच्या बजेटमध्ये, तर बघूयात काय मिळते आणि काय व्हरायटी आणि बजेटमध्ये बसतंय का.
नाही का?
हां, ते मी म्हणलं नाही की मी घाणीचं तेल वापरते.
हां, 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 हां.
सो या नेहमीप्रमाणे तर स्टॉल आहे आणि चला, ते म्हणतील किती वेळा येत आहे तुम्ही शॉपिंगला, मी तर आल्यापासून इकडंच येते.
ओके. हो का? मी पहिल्यांदा आली आहे.
छान आहे हा तेल, हे शेंगाचं तेल मी घेतलंय बघ, शेंगदाणा आणि ते घेतलंय.
हे गोड पण छान दिसतंय.
मी सगळं घेतलंय यातलं एक एक. हो ना, चांगलं आहे.
बघू.
चला, एक्स्ट्रा कॅलरीज बर्न होणार आहे. चला, लिफ्टनं न जाता वॉक करत चाललंय. जया म्हणता जिमला ऑलरेडी जाऊन आली आहे ती आणि आता पुन्हा एक्सरसाइज होती आहे आणि संध्याकाळी सुद्धा होणार आहे. म्हणजे संध्याकाळी आम्ही डिनरला चाललोय आणि स्ट्रीट शॉपिंग ते विचारू नको.
तर आम्ही ना सिल्वर सेक्शनमध्ये आलो आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे दागिने इथं आहेत. आमच्या बजेटमध्ये जे बसेल ते आम्ही तिच्यासाठी घेऊ. पहिल्यांदा आम्ही ब्रेसलेट बघतोय, कारण डोक्यात तोच प्लॅन होता की तिच्यासाठी छान ब्रेसलेट घ्यावं, म्हणजे नेहमी घालताही येतं हातात.
जे आहे ते 8-9 पर्यंत बसतात आणि सिंगलवाले 4-5 पर्यंत. तर मग काय अजून ठरवायचं की फायनल करायचं?
नाही नाही, मला ते खूपच आवडलंय, घेऊन. अजून काय असं आम्हाला गिफ्ट द्यायसारखं चांदीमध्ये?
ही रेग्युलर वेअर करता आहे का चांगली?
रोज डेली यूजसाठी.
पण पाण्यात नाही वापरायला लागणार, डेली यूज.
तर आम्ही चहा पिऊन निघू आणि माझ्या विशीचे पैसे पण भरते इथं. तर छान आम्हाला ब्रेसलेट मिळालं.
ॲक्च्युली चहा नाही, ही कॉफी आहे. तर गरमागरम आम्ही कॉफी घेतो आणि मग निघू.
हा, आज स्वयंपाक करून आले म्हणून बरं आहे. 11, 11:15ला आम्ही घरातून बाहेर आलो आणि आधी ना चंदूकाका सराफमध्ये गेलो, तिथून गिफ्ट घेतलं आणि जयाला इथं सुद्धा येऊन व्हरायटी बघायची होती. परवा मी इथून ना अंगठी घेतली होती, तर ती म्हणाली चला बघूया तिथं काय व्हरायटी येते. सो येस, इथं पण चक्कर मारतो, म्हणजे आजूबाजूला आहेत ना, इझी होतं, कारण एवढ्या लांब कोण येणार ना पुन्हा.
3600.
हँगिंग ना, हँगिंग ना. हो, हँगिंग पण आणि नाही तर डिझाईन सेम असेल, स्क्रू पण चालेल.
स्क्रू पण चालेल आम्हाला पाठी.
हा, असं हँगिंग. ये वो स्टर्लिंग सिल्वर होता है वो है क्या?
2120.
2120. छान आहे ग.
वो होने के बाद इसका प्राइस बता दो. ग्रे मध्ये उठून दिसत नाहीये.
तर यांचा जो वरचा सिल्वर सेक्शन आहे ना, त्यामध्येच एका बाजूला ना असा 1 ग्रॅम दागिन्यांचा सुद्धा सेक्शन आहे आणि खूप छान दागिने आहेत, म्हणून आम्ही 5 मिनटं थांबलोय आणि हे 1 ग्रॅमचे दागिने सुद्धा पाहतोय.
म्हणजे कधी असं अर्जंट असेल. चला, तर आम्ही इथून ना सिल्वर ज्वेलरी घेतली आहे मुलांसाठी. तिनं पण घेतली, इयरिंग घेतलं, खूप छान मिळालं अगदी 800 रुपयांना आणि इतक्या भारी दिसतात, मॉडर्न म्हणजे त्याचा लुक होता.
थोडी भाजी घेऊन जाता जाता जाता.
नेहमीप्रमाणे वाकडी वाट करून भाजी मार्केटमध्ये आलेले आहे. तशी आज भाजीची गरज नव्हती. 2 ते 3 दिवसाच्या भाज्या घरी होत्या, पण म्हटलं या साईडला आलोय तर चला भाजी घेऊन जावं आणि 2 दिवसानंतर जी चक्कर मारणार होती ना तीही वाचेल. आणि याच्यासमोर ग्रोसरी शॉप पण आहे, तिथून सुद्धा थोडंफार सामान मला घ्यायचं होतं, फारसं नाही, पण जाता जाता म्हटलं काही गोष्टी ज्या रेग्युलर लगेच लागणार होत्या त्या मी घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली मला गहू पण घ्यायचे होते, पण आम्हाला ते खूप हेवी होऊन जाईल, त्यामुळे बेसिक गोष्टीच घेते आहे. चला तर मार्केटमध्ये आलो म्हटल्यानंतर थोडीफार फळंही घेते, कारण मला डब्यातही त्यांना स्नॅक्स टाईमला द्यावं लागतं किंवा संध्याकाळीसुद्धा ते खातात शाळेतनं आल्यानंतर. आणि देवासाठी फुलं मी नेहमी मार्केटमध्ये आले ना पाव किलो किंवा अर्धा किलो फुलं घेतच असते. रोज 4-5 देवाला घातलं तरी खूप फ्रेश आणि छान वाटतं.
गजरा कसा म्हणाला ताई?
30ला एक, 50ला 2.
50ला 2 आहेत. तुला कशाला पाहिजे होता आता? हॅलो फ्रेंड्स, तर मैत्रिणीसाठी गिफ्ट आणायला गेले होते आणि येता येता भाजी मार्केटमध्ये गेले, ग्रोसरी शॉपमध्ये पण गेले. 2-3च गोष्टी आणायच्या होत्या. तर अर्धा किलो शेंगदाणे, साबुदाणा, गोड असं लिंबूचं लोणचं, काजू, पाव किलो फुलं आणली, 80 रुपये होती. टी टोस्ट आणलाय, त्यानंतर गाजर, खूप थोड्या भाज्या आणल्या, जास्त नाही आणलेल्या, महाग मिळाले. त्या बॅगमधले कांदे 100 रुपयांचे आहेत आणि बटाटे 50 रुपये किलो होते, 70 रुपये का 80 रुपये किलो कांदे होते. आणि अशा ह्या बॅग माझ्याकडे आहेत. 350 रुपयांना अशा 5 बॅगा मिळाल्या. तर मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी असे घेतलं. तर ह्या सगळ्या भाज्या आहेत ना, तर या बॅगमध्ये घालते आणि ठेवते. आधी मी आणल्या होत्या अशा जाळीच्या बॅगा, व्हाईट कलरच्या नेटच्या बॅग घेतल्या होत्या अमेझॉनवरून, पण भाजी त्यामध्ये लवकर सुकतीये, त्यामुळं ह्या घेतल्या, ह्या वॉशेबल वगैरे आहेत.
चला तर पटकन आवरते आणि छान रेडी होऊन मला डिनरला सुद्धा जायचं आहे.
जवळपास 5:30 वाजलेले आहेत आणि मी चाललेले आहे माझ्या मैत्रिणींबरोबर डिनरसाठी. थोडीफार शॉपिंग करू आणि त्यानंतर डिनर. खास कारण म्हणजे माझ्या मैत्रिणीचा Birthday आहे आणि त्यामुळे आम्ही असं ठरवलं की चला या निमित्तानं बाहेर पडता येईल, छान डिनर होईल, गप्पा टप्पा होतील आणि डिनरच्या आधी थोडंफार शॉपिंग करावं किंवा फिरावं म्हणून. मागच्या वेळेला म्हणजे मी मैत्रिणीबरोबर गेले होते ना, सेल्फीमधून सगळे व्हिडिओ काढले होते आणि कमेंट झाली होती की पुन्हा मला तुझा ड्रेस नाही दिसला. तर हा ड्रेस तर मी बऱ्याच वेळेला घातलेला आहे, मला खूप आवडतो. डार्क कलर असल्यामुळे थोडीशी स्लिम दिसते नाही का. मला थोडं वजन कमी करायचं आहे पण वेळच मिळत नाहीये आणि असं काही तर बाहेर खाते त्यामुळं वजन वाढतंय. असं ती गोष्ट मी हळूहळू करेन. मैत्रिणीसाठी काय गिफ्ट घेतलंय ते दाखवते. तर तुम्हा सर्वांना माहिती आहे आजकाल मी काय करते, एखादं गिफ्ट घ्यायचं म्हटल्यानंतर ना, म्हणजे आम्ही 3-4 मैत्रिणींनी मिळून घेतलंय हे गिफ्ट. आणि नॉर्मली तुम्हा सर्वांना माहिती आहे आजकाल एखादं गिफ्ट घ्यायला गेलं ना 1000 रुपयाच्या पुढंच येतं आणि त्याच्या आत म्हटलं की एकदम सिम्पल मिळत असतं. सो आम्ही असं ठरवलं की तिला एखादा ड्रेस घेण्यापेक्षा, कालपर्यंत आम्हाला तिला ड्रेसच घ्यायचा होता, नंतर आज सकाळी असं ठरवलं की एखादी ज्वेलरी घेऊ. चांदीची ज्वेलरी आमच्या बजेटमध्ये येत होती, म्हणजे आम्ही जे काय ठरवलं होतं त्याच्यामध्ये. सो येस, सकाळी मी ज्वेलरी शॉपमध्ये जाऊन आले, तिथं दाखवलंच होतं आणि ही म्हणजे हे छान ब्रेसलेट तिच्यासाठी घेतलंय. तर मला हे खूप आवडलं ॲक्च्युली. त्याच्यामध्ये ग्रीन आणि रेड स्टोन आहे, खूप आवडलं ॲक्च्युली. आणि एकच पीस होता. आणि दुसरं दाखवते. मागच्या वेळेला राखी पौर्णिमेच्या वेळेला मी तुम्हा सर्वांना सांगितलं होतं की मुलांसाठी सुद्धा मी गिफ्ट घेत असते आणि पूर्वासाठी मी सिल्वरची म्हणजे चांदीची चेन घेतली होती, ब्रेसलेट घेतलं होतं आणि ओंकारसाठी मिळालं नव्हतं कारण 18 इंचेस जी साईज होती ना ती तिथं अवेलेबल नव्हती. सो आज मी ओंकारसाठी सुद्धा ही चेन घेऊन आली आहे, ही वेगळ्या ज्वेलरी शॉपमधून. मी हे घेतलं चंदूकाका सराफमधून ब्रेसलेट, दिलीप सोनिग्रामधून ही चांदीची चेन. चला देवासमोर ठेवते आणि मग ओंकारला घालते. सो चला आता मी चाललेली आहे मैत्रिणींबरोबर मस्त धमाल करण्यासाठी. सो येस, थोडा थोडा क्लिप शूट करेन आणि आता मी पळते. <laughs> हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे, आज नाही काल होता मेघाचा Birthday आणि आज पार्टी. आम्ही डिनर करतोय. हिला फोटो काढायला खूप आवडतात आणि मला व्हिडिओ नंतर मेकअप पण बिघडला.
म्हणत आम्ही आज खूप फोटो काढणार आहे. म्हणून एक पहिले नंतर.
तर आम्ही कार पार्क केली आहे आणि हा मॉल आहे, म्हणजे छोटासा मॉल आहे आणि तिथं पार्किंग केलं. तर या दुकानात गेले होते, रिझनेबल खूप ड्रेस आहेत, छान प्राइस खूपच चांगली होती, पण साईज आमची नव्हती एक्सेलवाली. <laughs> काय झालं, चला घ्यायचंय बघायचंय का? भरपूर शॉपिंग झाली आहे, पाठीमागच्या शॉपमधून पण घेतला आणि इकडे ज्वेलरी शॉपिंग सुद्धा. चला स्कर्ट घेतले छान छान असे. ये तिकडे बघू, खूप गर्दी आहे आणि भरपूर शॉपिंग झाली आहे. एक छान आपले सबस्क्रायबर सुद्धा भेटले, सो छान वाटला. चला, पाय खूप दुखतायत, एकतर सकाळीपासून बाहेर आहे, मग घरची कामं आणि हे सुद्धा. हा? भूक लागली मेघा, आता शॉपिंग करून जेवू आपण. हा?
चला जाऊया.
भूक लागली का शिल्पा? आता भूक लागली आहे.
शॉपिंग मधनं मनच भरत नाहीये आपलं.
<laughs> येस, एक त्या म्हणलं शिवार गार्डन.
कलर खूप
तर आमची भरपूर शॉपिंग झाली आहे आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी बॅगमध्ये ना एक माझ्या पर्समध्ये एक छोटी बॅग घालत असते, ती एवढीशी होते आणि आता उपयोगाला आली आहे आम्हाला सगळ्यांना ना. म्हणजे आमच्या सगळ्यांचं एका छोटी छोटी शॉपिंग केलं कानातलं गळ्यातलं. सो येस, बॅगचा खूप उपयोग झालेला आहे. Thank you so much. म्हणजे कुठेही जाताना एक छोटीशी बॅग पर्समध्ये ठेवत जा असं तुम्ही नेहमी म्हणताय, तर ह्याच्यामुळं फायदा होतो थोडा थोडा. अगं बघ ना, केला नाही येते म्हणजे मी म्हटलं बोर्ड पशी
कुठे गेले त्यांनी? पण इकडं अंधारात येईल का मध्ये आपलं?
येतो, छान येतो. तो तिकडं आहे ना ते. आज आम्ही शिवार गार्डन मध्ये डिनर करतोय. येस, मजा येईल. आणि या मैत्रिणी येत आहेत हळूहळू शॉपिंग करतोय. आणि मी इकडं माझ्या बर्थडेला आले होते, त्यामुळे ह्यांना असं म्हटलं की इकडं स्ट्रीटवर शॉपिंग करायची आहे ना, इथं बरं पडेल डिनरला. ए चला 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 चला.
ॲक्च्युली आम्हाला खाली जेवायला बसायचं होतं, पण फुल असल्यामुळं आम्ही वर आलेलो आहोत. आणि इथं वॉलवर ना खूप छान त्यांनी डेकोरेशन केलं आहे. इथं उभारून आम्ही छान छान फोटो काढले सगळ्यांनी. आणि ते फॅन असतात ना, तर ते लावलेत आणि एकदम भारी वाटतंय ना, कलरफुल. आज आम्ही डिनरला इथं बसणार आहोत. ॲक्च्युली आम्हाला बाहेर बसायचं होतं, तिथं लाईट्सही लावलेल्या आहेत आणि व्ह्यूही खूप छान दिसतो बाहेरचा. पण आम्ही शॉपिंग करत येता येता उशीर झाला आणि ऑलरेडी भरपूर ते स्पॉट जे चांगले होते ते बुक झालेले आहेत, लोकं बसले तिथं, हरकत नाही. इथंसुद्धा असं केबिन आहे, म्हणजे एक रूम आहे आणि त्यामध्ये आम्ही बसून गप्पा मारत छान डिनर करू.
हा सब क्रिस्पी कॉर्न.
नेहमी विचार करते की थोडंसं डाएट करून वजन कमी करावं म्हणून, पण ते काय मला शक्य होत नाही. असं एवढं काय काय खाल्ल्यानंतर कसं काय माझं वजन कमी होणार? फक्त मनातल्या मनात ठरवत असते, पण डाएट वगैरे मला नाही वाटत माझ्याकडून होणार आहे आता. आमचं ॲपेटायझर स्टार्टर खाऊन झालेलं आहे आणि ते खाऊनच आमचं पोट भरलं आहे. डिनर काय करणार माहीत नाही आहे, इतकी जागासुद्धा पोटात राहिली नाही आहे. पण गप्पा टप्पा मारत बाहेर गेल्यानंतर दोन घास जास्तच जातात आणि आपण खातोही. सो येस, त्यावेळेत आम्ही काय करत आहे की ज्यांनी ज्यांनी काय काय शॉपिंग केली आहे ना ते दाखवत आहेत. म्हणलं ना, गळ्यातलं कानातलं इतकं छान छान आम्ही घेतलं आहे ना.
शिल्पाची शॉपिंग आहे ही.
मला नाही वाटत की मी बारीक बिरीक काय होणार आहे म्हणून. असं जेवण जर समोर येत असेल तर कोणाला कंट्रोल होतं नाही का. सो डाएट बाएट सगळं मी पुढच्या वर्षी करणार आहे. नक्की मी डाएट करून छान वजन 4-5 किलो तर कमी करेन, पण मला नाही वाटत यावर्षी काय हे मला शक्य होईल.
स्टार्टर खाऊन झालंय आणि आता आम्ही डिनर करतोय. डिनर मध्ये पनीरची भाजी आहे, नाव माहित नाही आहे ना, त्यांची जी स्पेशल आहे ती द्या म्हणून सांगितली होती. त्यांना माहिती असेल. हा? आणि मग हे दाल मखनी आहे, बटर नान आणि राईस बघू आम्ही खाऊन झाल्यावर बिर्याणी मागवणार आहे. आणि आजचं स्पेशल व्हेज आहे. सो येस, thank you. मस्त आमची इव्हिनिंग सुरू आहे. आणि तिला आवडते काय बघूया. तू ओपन करायची आहेस.
Happy birthday.
Happy birthday. अजून एक फ्रेंड आहे, तिनं फोन पकडलाय.
Of course आवडेल तर आहेच आहे. फ्रेंड एवढा ओपन करायचंय.
हा, कर ना.
Oh my God.
तर जवळपास 10:30 वाजलेत. आमचं खूप छान असं डिनर झालं. जाता जाता आम्ही आईस्क्रीम खाऊ, ओपन असेल तर <laughs> शॉप. सो 10:30 वाजलेत, घरी जाऊपर्यंत 11 तर वाजतील. आणि पाठीमागे सगळ्या मैत्रिणी छान छान फोटो काढत आहे. <laughs> चला, बाय बाय, गुड नाईट. 11 वाजलेत. <laughs> सो बराच वेळ झालेला आहे, 11 वाजले, कारण आम्हाला ना स्ट्रीट शॉपिंग करायला उशीर झाला. गळ्यातलं घे, कानातलं घे, हे घे, ते घे. ॲक्च्युली डिनर झाल्यानंतर आम्ही तिथं स्वीट नाही खाल्लं होता. आमचा असा प्लॅन होता की येता येता आईस्क्रीम शॉपमध्ये जाऊन आईस्क्रीम खायचं म्हणून. पण 11 वाजले आणि ते जे शॉप होतं ना ते 10:30 10:45ला बंद होतं. सो आम्ही ते कॅन्सल केलं आणि पोटात जागाही नाही आहे, कारण इतकं खा खा खाल्लं आहे ना. ॲक्च्युली डिनर करून शॉपिंग करायला हवी होती, म्हणजे खाल्लेलं जिरलं असतं. पण असं आम्ही फिरून मग खाल्लं, पण भुकी लागली होती. मजा आली जेवताना. फ्रेश होऊन झोपेपर्यंत अजून वेळ होतो, पण उद्या रविवार आहे त्यामुळं थोडंसं उशिरा उठेल. आणि आजचा हा व्हिडिओ होणार तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. बापरे, आता दमले मात्र मी.